मित्रांनो, पिक विमा यादी अंतर्गत पहिल्या टप्प्यात राज्यातील जवळपास 35,08,000 शेतकऱ्यांना 1700 कोटी रुपयांचा पिक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. तर बऱ्याच शेतकऱ्यांचे प्रश्न होते की आमच्या जिल्ह्याला किती पिक विमा मिळणार, कोणत्या पिकासाठी पिक विमा मिळणार, आमच्या जिल्ह्यातील कोणत्या महसूल मंडळात हा पिक विमा मिळणार आहे, हेक्टरी किती रुपये मिळणार आहे, त्याचबरोबर किती तारखेला हा पिक विमा आमच्या शेतकऱ्यांच्या खात्यात वितरित होणार आहे, असे असंख्य प्रश्न शेतकऱ्यांच्या मनात उद्भवत होते. अशा असंख्य प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये क्लिअर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच नवीन नवीन अपडेट तुम्हाला मिळत राहतील. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यथळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, राज्यात पहिल्या टप्प्यात बरेच शेतकऱ्यांना असे प्रश्न पडले होते की आम्ही पहिल्या टप्प्यात बसणार की दुसऱ्या टप्प्यात बसणार. तर मित्रांनो, जवळपास 35,08,000 शेतकरी पहिल्या टप्प्यामध्ये बसणार आहेत. आज 1700 कोटी रुपयांचा पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. तर बघायचं झालं तर महाराष्ट्रातील काही जिल्ह्यातील लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यात हा पीक विमा थेट DBTच्या माध्यमातून देखील वितरित होणार आहे. आता काही जिल्हे असे आहेत ज्यांना 25% अग्रिमच्या पीक विमा मध्ये बसवण्यात आलेले आहे आणि काही जिल्हे असे आहेत ज्यांना वैयक्तिक क्लेम केलेल्या शेतकऱ्यांच्या यादीच्या पीक विमामध्ये किंवा यादीमध्ये बसवण्यात आलेलं आहे. तर अंतरिम नुकसान भरपाई अंतर्गत जिल्हा प्रशासनाने विविध जिल्ह्यातील पीक विमा कंपन्यांना जवळपास नोटिसा बजावल्या आहेत. तर त्यानुसार पीक विमा कंपन्यांना 25% अग्रिम पीक विमा वाटप करावा लागणार आहे. आता बऱ्याच जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 25% अग्रिम पीक विमा वाटप करावा लागणार आहे. तर त्याच्यामध्ये नांदेड झालं, परभणी झालं, यवतमाळ झालं, त्यानंतर हिंगोली झालं, अशा अशा जवळपास 5 ते 6 जिल्ह्यांना 25% अग्रिमचा पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. तर बरेच शेतकरी म्हणत होते, बुवा आमच्या महसूल मंडळात पीक विमा मिळणार का, आमच्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना किती रुपये पीक विमा मिळणार? आता मी काही व्हिडिओमध्ये पाठीमागं काही व्हिडिओ बनवले होते मी, तर त्याच्यामध्ये दाखवलं होतं, हिंगोली जिल्ह्याविषयी माहिती दिली होती. तर हिंगोली जिल्ह्यातील काही महसूल मंडळात जवळपास सोयाबीन पिकासाठी हेक्टरी 10 ते 12 हजार रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत पीक विम्याचे आणि काही महसूल मंडळामध्ये जवळपास 12,500 ते 13-14 हजार रुपये असे मंजूर करण्यात आलेले आहेत. आता काही महसूल मंडळाची गोष्ट करण्याऐवजी आपण औंढा तालुक्याबद्दल माहिती घेऊया. औंढा तालुक्यातील काही शेतकऱ्यांना हेक्टरी 10,000 रुपये सोयाबीन पिकासाठी मंजूर करण्यात आले होते आणि काही शेतकऱ्यांना म्हणजे काही इतरत्र शेतकऱ्यांना हेक्टरी जवळपास 12,000 रुपये मंजूर करण्यात आलेले होते. तर याच्यामध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये 3,50,000 शेतकऱ्यांना हा पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर जवळपास जळगाव जिल्ह्यात 16,921 शेतकरी असणार आहेत. त्यानंतर अहमदनगर जिल्ह्यात 2,31,831 शेतकऱ्यांना हा पीक विमा मिळणार आहे. सोलापूरमध्ये 1,82,534 शेतकऱ्यांना, त्यानंतर सातारामध्ये 40,406 शेतकऱ्यांना, सांगली झालं, सांगलीमध्ये 98,372 शेतकऱ्यांना हा पीक विमा मिळणार आहे. त्यानंतर बीडमध्ये 7,70,044 शेतकऱ्यांना, 574 शेतकऱ्यांना हा पीक विमा मिळणार आहे. तर बघायचं झालं तर 155 कोटी रुपये नाशिकसाठी, जळगावसाठी जवळपास 4 कोटी 88 लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. त्यानंतर सोलापूरसाठी 160 कोटी जवळपास, त्यानंतर सातारासाठी जवळपास बघायचं झालं तर 6 कोटी 74 लाख रुपये सातारासाठी मंजूर करण्यात आलेले आहेत.
आता परभणीबद्दल माहिती घ्यायला झाली तर 25% अग्रिमच्या पीक विम्यामध्ये परभणी जिल्ह्याला बसवण्यात आलेला आहे. तर ज्याच्यामध्ये 4,41,970 शेतकरी यासाठी पात्र ठरणार आहेत. सध्या परभणी जिल्ह्यामध्ये जवळपास नुकसान भरपाईची वाटपाला देखील मंजूर करण्यात आली, EKYC देखील सुरू करण्यात आलेली आहे, याद्या पोर्टलवर प्रकाशित देखील करण्यात आलेली आहेत, अपलोड देखील करण्यात आलेले आहेत. आता परभणीमध्ये सध्या नुकसान भरपाई वाटपाच्या कामाला वेग आलेला आहे. त्यानंतर बघायचं झालं तर 160 कोटी रुपयांचा पीक विमा हा जालना जिल्ह्यासाठी मंजूर करण्यात आलेला आहे. जालना जिल्ह्यामध्ये 3,70,000 जवळपास 625 शेतकऱ्यांना हा पीक विमा मंजूर करण्यात आला. परभणीमध्ये 4,41,970 शेतकऱ्यांना 206 कोटी 11 लाख रुपयांचा पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. तर त्यानंतर धाराशिवबद्दल बरेच शेतकरी प्रश्न विचारत होते की धाराशिव जिल्ह्याला पीक विमा मिळणार का नाही. तर धाराशिव जिल्ह्याला सुद्धा 218 कोटी रुपयांचा 85 लाख रुपयांचा पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर बघायचं झालं तर अकोला जिल्ह्यासाठी 1,77,253 शेतकऱ्यांना हा पीक विमा 97 कोटी 9 लाख रुपयांचा मिळणार आहे. तर मित्रांनो, ही काही होती जिल्ह्यांची माहिती ज्याच्यामध्ये हा पीक विमा जवळपास पर हिंगोली जिल्ह्याविषयी मी अगोदरच सांगितलं होतं डिटेलमध्ये की बाबा हिंगोली जिल्ह्यामध्ये जवळपास हेक्टरी 10 ते 12 हजार रुपये मिळत आहेत सोयाबीन पिकासाठी. कापूस पिकासाठी ती जवळपास बघायचं झालं ते 301 एकरी बघायचं झालं ते 3 ते 4 हजार रुपये कापूस पिकासाठी मंजूर करण्यात आलं. म्हणजे बघायचं झालं तर हेक्टरी जवळपास 4 त्रिकम 12 म्हणजे 12-12.5 हजार रुपये कापूस पिकासाठी हेक्टरी मिळू शकतात. त्यानंतर बघायचं झालं तर बाकी जे पीक आहे तुमचे तूर झालं, मूग झालं, उडीद झालं, या पिकासाठी सध्या तरी पीक विमा मंजूर करण्यात आलेला नाही. आणि जरी मंजूर झाला तर या पिकांसाठी जवळपास हेक्टरी तर आपण पेरत नाही. मूग उडीद कुठेतरी आपण साईडला वगैरे शेतामध्ये थोडंसं पेरत असतो कमी अधिक प्रमाणात. तर त्यानुसार तुम्हाला एक तर एकरीसुद्धा हा पीक आपण मूग उडीद एकरीसुद्धा आपण पेरत नसतो. त्यामुळे बघायचं झालं तर एकरी बघायचं झालं तर मूग उडीद पिकासाठी जवळपास 3 ते 4 हजार रुपये मिळू शकतात. तूर पिकासाठी बघायचं झालं तर तूर पिकाची नुकसान भरपाई सध्या तर मिळत आहे. परंतु मित्रांनो, तूर पिकासाठी किंवा सोयाबीन पिकासाठी सरसकट पीक म्हणायचं झालं तर नुकसान भरपाईमध्ये सरसकट पिकं येत असतात. तर पीक विम्यासाठी तूर पिकाला सध्या तरी मॅन्डेटरी देण्यात आलेली नाही, सध्या मंजुरी देण्यात आलेली नाही. तर ही होती थोडीफार माहिती मित्रांनो काही जिल्ह्यांविषयी. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच नवीन नवीन अपडेट तुम्हाला यूट्यूबमध्ये मिळून जातील. धन्यवाद.